नमस्कार मंडळी, कशात? आणि हे बघा, मी ब्लिंकिटवरून मागवलेले मशरूम. हे मी पहिल्यांदा मागवले आणि पहिल्यांदाच बघितले आणि पहिल्यांदाच बनवणार होते. तर याच्यामध्ये सुद्धा मस्त मोठे मोठे किडे आहेत भरपूर प्रमाणात. तर हे प्र मशरूम तुम्ही खाता किंवा मागवत असाल तर नक्कीच बघा किंवा खाऊ नका म्हणेल मी तर, कारण भरपूर किडे होते. असं बघून एकदम किळस वाटत होती मला. तर मी पूर्ण मशरूम ते फेकून दिले आणि मग काय बटाट्याची भाजी बनवायचं ठरवलं. आता ऐन टायमावर काही सुचेनासं झालं. मग बटाटे कापले, मटर घेतले आणि त्याच मसाल्यामध्ये मी ही भाजी बनवून घेतलेली आहे. तर ही भाजीसुद्धा छान झाली होती. तर नक्कीच बघा तुम्ही रेसिपी. इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत लांब लांब कापून आणि हलके हलक्या म्हणजे कमी गॅसवर हलके भाजून घेतले, जास्त करपवले नाही. याच्यामध्ये मी लालसर दोन टोमॅटो, कोथमीरच्या काड्या, आलं लसूण आणि भिजवून घेतलेले काजू घातलेत, कारण मी काजू मशरूमच्या भाजीसाठी भिजवले होते. तर मशरूमचा गोंधळ झालेला तुम्ही बघितलेलाच आहे. तर म्हणलं चला याच्यामध्ये टाकून बघूया, ट्राय करून काय होतं ते. पण भाजी खूपच भारी झाली होती. तर याच्यामध्ये पूर्ण मी मिक्स करून घेतलं आणि एकदम नॉर्मल भाजून घेतलं, म्हणजे पूर्ण असं करपटलेलं एवढं भाजलं नाही, हलकं हलकं भाजून घेतलेलं आहे. तर याला मी सारखं फिरवत राहिले त्याच्यामध्ये कलता, कारण खाली लागू नये म्हणून, कारण जास्त आपल्याला भाजायचं नव्हतं. तर हे बघा, इथे मी पूर्ण मसाला म्हणजे हे सर्व मिक्स करून भाजून घेतलं आणि त्याच कढईमध्ये दोन चमच तेल घातलं. याच्यामध्ये जिरं मोहरी कढीपत्ता घातला आणि त्याच्यामध्ये मी कापून घेतलेले बटाटे आणि वाटाणे टाकले धुवून, पूर्ण मिक्स करून घेतलं त्याला व्यवस्थित. आणि आता मी याच्यामध्ये टाकणार आहे हळद, मीठ आणि थोडासा गरम मसाला आणि थोडंसं लाल तिखट. त्याला चांगलं परतून घ्यायचं आधी आणि नंतर गरम मसाला, लाल तिखट घालायचं. तर हे बघा, तर अशा प्रकारे मी याला चांगलं हलवून घेतलं आणि मसाला इकडे थंड झालेला आहे. आता याचं मी वाटण करून घेणार आहे. तोपर्यंत आपला बटाटा आणि वाटाणे चांगले मऊ शिजतील वाफेवर. तर हे बघा, आता वाट वाटणंसुद्धा तयार झालं आणि आता याच्यामध्ये वाटण घालायचं. पूर्ण वाटण घालणार नाही मी, थोडंसं घालणार आहे, कारण हे मशरूमच्या भाजीसाठी तयारी केली होती मी. आणि मी ही बटाट्याची भाजी वाटण घालूनसुद्धा पहिल्यांदाच केलेली आहे, कारण मी बटाट्याच्या भाजीमध्ये अजिबात वाटण घालत नाही. तर हे बघा, आणि भाजी मस्त झाली होती एकदम. त्याला चांगलं मिक्स करून परतून घेतलं आणि थोडंसं पाणी घातलं, जेवढं आपल्याला लागेल तेवढं.
हे बघा, तर हे पूर्ण मिक्स झालेलं आहे. त्याला थोडा वेळ वाफवून ठेवायचं. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. भेटू पुढच्या.